I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक वीस एप्रिल, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. शरद पवार यांची नगरमधील सभेत जोरदार फटकेबाजी, विरोधकांवर डागली तोफ. माझ्याकडे विकासाची ब्लू प्रिंट, तुमच्याकडे काय? डॉक्टर सुजय विखे पाटलांचा विरोधकांवर घणाघात. भाऊसाहेब वाकचौरे यांचा shirdi लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल, आदित्य ठाकरे यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते उपस्थित. नगर लोकसभेसाठी शक्ती सिंग यांची निवडणूक निरीक्षकपदी नियुक्ती, निवडणूक विभागाने दिली माहिती. भगवान महावीर जन्म कल्याणक निमित्ताने जिल्ह्यातील सर्व कत्तलखाने व मांस विक्री राहणार बंद, जिल्हा प्रशासनाचे आदेश. श्री क्षेत्र mohtadevi गड येथे वासंतिक नवरात्रीची सांगता, हजारो भाविकांनी घेतलं दर्शन. नगर शहरातील बहुप्रतीक्षित रस्त्याचे आधुनिक पद्धतीने काम सुरू, महापालिकेचे शहर अभियंता मनोज पारखे यांची माहिती. सदाशिव लोखंडे दारुड्यासारखे बडबड करतात, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांची टीका. श्रीरामपूर येथे दोन गटात दगडफेक, पन्नास जणांविरुद्ध गुन्हा दाखल. संगमनेरात कत्तलखान्यावर स्थानिक गुन्हे शाखेचा छापा, एकवीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.